नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला दह्यातली शिमला मिरची अगदी कमी वेळात कशी बनवायची आहे ते शिकवणार आहेत. पण ही रेसिपी चालू करण्याअगोदर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी असं एक दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला व्यवस्थितरित्या फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी नाही राहायला पाहिजेत. त्यानंतर शिमला पाच ते सहा शिमला मिरची स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत आणि ह्या शिमला मिरच्यांची देठं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि बारीक असे चॉप करून घ्यायचं आहे. शिमला मिरचीची देठ काढून घेतल्यामुळे आतल्या बिया सहजासहजी काढता येतात आणि पटकन चॉप करता येतात. आमच्या घरी अशा पद्धतीची शिमला मिरची खूप आवडते. अगोदर मुलंही शिमला मिरची खात नव्हती, पण त्याच्यात दही टाकून खाल्ल्यामुळे मुलं अगदी ही रेसिपी आवडीनं खायला लागलेत. तुमच्या पण घरी जर शिमला मिरची खात नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची शिमला मिरची बनवून द्या, ते नक्की खातील. आता मी दही व्यवस्थितरित्या फेटून घेतलं होतं, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर काश्मीरी लाल लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि ते व्यवस्थितरित्या फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कुट्टाही टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. वेट लॉससाठी ही रेसिपी खूप छान आहे. त्यानंतर शिमला मिरची व्यवस्थितरित्या चॉप करून घ्यायची आहे. हिच्यामुळे वेट लॉस ही महिलांचा खूप जास्त होतो आणि ह्या रेसिपीमध्ये फायबरचं प्रमाणही खूप असते आणि शिमला मिरची डायजेशनला हलकी असते. आपल्या हे शिमला मिरची कट करून झालेल्या आहेत. आपल्याला आता हे एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जेणेकरून त्याच्यातल्या बिया वगैरे निघून जातील आणि बिया जर राहतील तर ते आपल्या पोटात दुखतं, त्याच्यामुळे आपल्याला ह्या बिया काढून टाकायच्या आहेत. अजून एकदा ह्या स्वच्छ पाण्याने क्लीन करून घेऊया. आता आपल्याला दोन ऑनियन म्हणजेच दोन कांदे घ्यायचे आहेत आणि हे कांदे आपल्याला बारीक अशा स्लाइडमध्ये कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी मिरची पण कट करून घेतली आहे, लसूण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता गॅसवर पातेला ठेवून त्याच्यात तेल टाकलं आहे आणि वरतून तेल गरम झाले की मोहरी, जिरी, लसूण, मिरची आणि त्याच्यावरून कांदा, हळद टाकलेली आहे आणि हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा गोल्डन ब्राऊन रंगाचा भाजत नाही तोपर्यंत आपल्याला कांद्याला हलक्याशा हाताने हलवून घ्यायचं आहे. कांदा आपला अजून भाजला गेलेला नाही, आपण अजून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि हलक्या हाताने कमी गॅसच्या ह्याला हलवत राहूया. आणि ज्यावेळेस हा कांदा व्यवस्थितरित्या तेलामध्ये परतला जाईल त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये काळं तिखट टाकायचं आहे. आणि काळं तिखट मिक्स झाल्यानंतर आपण जे एका बाउलमध्ये दही, त्याच्यामध्ये मिरची मिरची आणि मीठ टाकलं होतं ते व्यवस्थितरित्या फेटून आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे व्यवस्थितरित्या फिरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सर्व मिक्स झालं की त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची आहे आणि शिमला मिरची तेलात चांगली परतून घ्यायची आहे. आणि वाफ जाण्यासाठी वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मधून अधून चेक करायचे आहे. आपली शिमला मिरची बनवून तयार आहे. आमची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.